shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 10 फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेला आहे sompradosh. इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यात अतिशय पुण्यफलदायी व्रत सण साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. तब्बल 144 वर्षांनी येणारा महाकुंभमेळा सुरू आहे आणि उद्या 10 फेब्रुवारीला माघ महिन्यातील sompradosh व्रत आहे. सोमवार आणि प्रदोष व्रत हे महादेव शिवशंकराला समर्पित असल्याने या दिवशी केलेलं शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्राचा जप अतिशय लाभदायी मानला जातो. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षामध्ये म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्याला sompradosh व्रत म्हणतात. या दिवशी व्रत करून यथासांग शिवशंकरांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. ह्या व्रतामुळे आनंद, शांती आणि कल्याण होते असे देखील मानले जाते. सोमप्रदोषचा व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या ठिकाणी लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, sompradosh हा जो दिवस आहे तर हा भगवान महादेव माता पार्वती यांना समर्पित आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. भगवान महादेव हे अत्यंत भोले देवता आहेत. जर त्यांची मनोभावे आपण पूजा केली तर ते आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होतात आणि म्हणून या दिवशी भगवान शिवांची पूजा करून काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. उद्या आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो.
अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश येतो. तसेच जर उद्या या ठिकाणी आपण दिवा लावला तर घरात सुख समृद्धी येते. तसेच घरामध्ये लक्ष्मी कायम ही स्थिर राहते. जर घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत असेल, ती व्यक्ती शत्रू असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असेल किंवा एखादा गुपित शत्रू आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत असेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे. आता प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असते आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणून आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रयत्न, कष्ट देखील करत असतो. परंतु प्रत्येक वेळी कष्ट आणि प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही, तर आपल्या कष्टासोबतच आणि आपल्या मेहनतीसोबतच आपल्याला नशिबाची साथ असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपल्याला आपल्या नशिबाची साथ असेल तर आपले कोणतेही कष्ट किंवा कोणतेही प्रयत्न हे कधीच वाया जात नाही. आणि म्हणून विशेष तिथीवरती काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी 9:30च्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळी शक्य झालं नाही तर हा दिवा तुम्हाला सायंकाळी जेव्हा सूर्यास्त होतो तर सूर्यास्ताच्या अगोदर 1 तास आणि सूर्यास्त झाल्यानंतर 1 तास या वेळेमध्ये हा दिवा लावायचा आहे. म्हणून सकाळी लावणार असेल तर सकाळी 9:30च्या अगोदर लावायचा आहे आणि जर सायंकाळी तुम्ही हा दिवा लावणार असेल तर प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो तेव्हा त्या प्रदोषच्या दिवशी भगवान महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्येच केली जाते, म्हणून त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. तुमच्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलाचं पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ असेल तर ते अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि जेव्हा आपण तिथे उपाय करतो तेव्हा त्या उपायाचं फळ हे आपल्याला 100% प्राप्त होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर त्या कणकेचा पंचमुखी म्हणजे 5 मुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे.
आणि या दिव्यामुळे तुम्हाला 5 दिशेला 5 वाती लावायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे, तूप नसेल तर मग तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर ना एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर ना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. पांढरी फुलं असेल तर ती घ्यायची आहेत, बेलपत्र घ्यायचं आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना तिथे हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्लेटमध्येच ठेवला पाहिजे असं नाही, थोडेसे तांदूळ तुम्ही जर घेऊन गेले आणि शिवलिंगाजवळ ते तांदूळ ठेवले आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्ही प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल किंवा बेलाची पानं असेल तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांना तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला सांगायची आहेत. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर तिथेच तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये बसून 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि पुन्हा एकदा महादेवांना तुमची इच्छा सांगून तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक दिवा जो आहे तर तो उद्या आपल्याला प्रदोषच्या दिवशी शिवमंदिरामध्ये लावायचा आहे. आता जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल, तुमच्या घराजवळ मंदिर नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर तिथेच हा दिवा लावायचा आहे आणि तिथेच ही जी सेवा आहे तर ही तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.